Harshada, शेताला जाऊन पाणी आण ग.
जा, मी एकटी जाणार नाही.
अगं, स्वराला ने ना.
हा, ठीक आहे.
रखत्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
स्वरा, चल ग पाणी आणायला. आले. चल ग पटपट, खूप दूर जायचं.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या,
कुठे चाललात तुम्ही मुलीवानी? कुठे चाललात तुम्ही?
पाणी आणायला.
किती लांब जायचंय? किती? बरोबर, तिथून पाणी आणताय? रोजच घेऊन येताय?
बरबाद बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना.
चला, मी तुम्हाला पाणी देतो.
अडला घास असा कावन वास असा, परी ध्यास अजून बी माग घाईना.
आई, वाढली. बघ आई, मी पाणी आणलं का नाही?
धन्यवाद, तुम्ही आम्हाला पाणी दिल्याबद्दल.
मुली बघितल्या तुमच्या, लांबून पाणी आणत होत्या. त्या संदर्भात मी मुलीला म्हणलं, चला मी तुम्हाला पाणी देतो. हे लहान लेकरं एवढ्या लांब जाऊन पाणी घेऊन येतात, कसं तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बाबा लेकराला का धाडावं म्हणून?
मग नाही काढलं तर पाणी कुठून यायचं? पाणी आणायला लागतंच ना.
थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.